नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे लगभग आता 5 वाजायला आलेत. पाऊस जोरदार एकदा पडून गेलाय आणि आईने बनवलं आहे गावाकडची कोरी चहा. या मंडळी चहा प्यायला या. तर मंडळी आजच्या व्हिडिओची सुरुवात अशी आहे. काल आपण गेलेलो पम्याकडे. पम्याच्या इथे अचानक ठरलं की aakur आणायला जाऊया. घरासमोरची काकीने बनवलेली बाग आहे, ती बाग बघितली, मस्त एकदम सुंदर फुलं वगैरे होती आणि ती पाहून आम्ही निघालो aakur आणायला. aakur वगैरे जमा करत होतो. खूप धमाल येत होती, कारण aakur जमा करायची जी काय मजा आहे ना ती काय वेगळीच आहे. आणि या ज्या रानभाज्या असतात त्या खूप औषधी असतात. आणि aakur ओळखायचे कसे, तर ही कला आहे ना तुम्हाला वडिलोपार्जितच येते. जेव्हा तुम्ही रानात जाता त्याच्यानंतरच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळतात, तर त्यासाठी रानात जावं लागतं. aakur aakur हे बघा, इथे दोन aakur एकत्र आहेत. हा इकडे पण आहे बघा. जेवढं तोडता येईल ना तेवढं तोडायचं. हा बघा इथे तुटत नाही, मग वर जायचं, वर पण नाही तुटत आहे, मग अजून वर जायचं. हां इथे तुटला, म्हणजे इथून तो aakur आहे तो भाजीसाठी चांगला कौला aakur. हा बघा इकडे पण आहे, ह्याला बोलतात चायनीज aakur. चायनीजचे aakur भरपूर आहेत. हे बघा ही एक वाकडा तुकडा गेला आहे, त्याला काढूया. म्हणजे कधी कधी एकाच वेळीला तुम्हाला 4-5 aakur मिळतात. अजून थोडे जाडसर aakur असतील ना, ॲक्च्युली पहिल्यांदा शेती व्हायची ना, शेतीला तोड व्हायची, तर आता तेवढी तोड होत नाही, त्यामुळे हे आकूरचं प्रमाण आहे ना ते पण कमी आहे. आता गावाला आहे ना दुपारनंतर जंगलात येणं म्हणजे रिस्की काम आहे, कारण आहे ना दुपारनंतर पाऊस येतो. आता घरी जाईपर्यंत पाऊस नाही आला म्हणजे झालं. असं कसं कवालट्यातनं जरा फिरायला लागतं aakur जमा करायला. हां हा बघा, हा असा aakur जर भेटला ना तर कसं भाजी मजबूत होते. हा जाडसर आहे बघा, तर ह्याला आपण हे दोन्ही पण जाडसर आहेत. पहिला आहे ना, पहिला ह्यांना सोडवूया, कारण काय होतं आहे की हा aakur हा बघा इथे तुटत नाही, म्हणजे तो इथे तोडला की कसं, हा बघा कसला जाडसर आहे. असे aakur मिळाले पाहिजेत. पम्या गेलाय तो बघा तिकडे aakur जमा करत, आपण इकडे शोधतोय अजून. आकूरची भाजी तुम्ही कधी खाल्लीत की नाही जरा कमेंट करून कळवा, कारण या सगळ्या भाज्या आहेत ना ॲक्च्युली शरीराला खूप औषधी असतात, चांगल्या असतात. जंगलात येताना काळजी घ्यायची, फुल टी शर्ट घालायचं आणि फुल पॅन्ट घालायची, हाफ पॅन्ट कधी घालायची नाही. मी आज चुकी केली थोडीशी, पण ठीक आहे, चालायचं.
पण तुम्हाला सांगतोय काळजी घ्या, कारण आता आपण साधारण 1-1.5 तासात घरी जाणार आहे लगेच, त्यामुळे एवढा काही प्रॉब्लेम नाही. पण कधी ट्रेकिंगला जात आहे, कुठे जंगलात फिरायला जात आहे, तर ही जरा काळजी आवर्जून घ्या. पावसाने एकदम अंधार केला आहे, पाऊस कधी येऊ शकतो. aakur जमा करतच होतो तेवढ्यात आला पाऊस. तर मंडळी पावसाने हजेरी लावलेली आहे आणि मी मोबाईल आणलेला आहे, तर मोबाईलसाठी पिशवी पण आणलेली आहे. पम्या तुझ्याकडे मोबाईल आहे?
हो हो.
दे लवकर. असा जुगाड आहे ना गावाला करावा लागतो, नाहीतर मग बँड वाजते. कारण आता काय पाऊस येणार ते माहिती होतं, त्यामुळे एक पिशवी टाकले आणि मोबाईल सोडू शकत नाही कारण ऑफिसचे कॉल येतात, त्यामुळं मग असा जुगाड करून आयुष्यात चालायचं. पाऊस आल्यानंतरची तुम्ही टेक्निक बघितलीत. ॲक्च्युली छोटीशी एखादी बॅग आहे ना जंगलात घेऊन जावी, रेनकोट वगैरे नसेल तेव्हा. मोबाईलचा तर सर्व जुगाड केला आम्ही आणि त्याच्यानंतर पुढे निघालो परत aakur जमा करण्यासाठी. aakur जमा करता करता पुढे एक मस्त अशी ललकांडी मिळाली. ललकांडी म्हणजे पिक्का रायवली आंबा, तर तो सुद्धा मिळाला. आणि त्याच्यानंतर जेव्हा घरी परतत होतो तेव्हा आला मोठा पाऊस. <laughs> मोठा पाऊस म्हणजे भला मोठा पाऊस. पण पावसात आम्ही काय भिजलो नाही, थोडीशी डेअरिंग केलेली आणि आम्ही त्या पावसातूनच घरी धावत आलो. चला मंडळी, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, आता मला वाटतं पळावं लागेल घरी. पम्या चल. <laughs> हे जास्त नाही, जवळच आलो होतो आम्ही, पण पावसाने आम्हाला गाठले. चल चल चल,
ए रे रे पावसा तुला देतो पैसा, खोटा पाऊस आला म्हणून.
पैसा आला तरी पण जिंकलेला आम्ही, एवढं नाही भिजलेला आहे. पाऊस भरपूर आलाय, त्यातल्या त्यात कमी भिजलो आणि घरी आलोय. aakur तर आणलेले आहेत, भाजी काकी उद्या सकाळी करेल. तर आता भरपूर पाऊस आलाय, तर आता थोडा वेळ थांबणार आहे, नंतर मी जाणार आहे घरी. नंतर म्हणजे थोडा वेळ आम्ही थांबलेलो, चहा वगैरे प्यायलो आणि नंतर मग मी घरी आलो. असा पूर्ण मंडळी व्हिडिओ होता, तो तुम्ही बघितला असेलच. तर ॲक्च्युली काय झालं, व्हिडिओ खूप मोठा होता, तर मग म्हटलेलं की भाजी बनवायचा व्हिडिओ सेपरेट करावा. तर आत्ता आपल्याला बघायचं आहे की सकाळी उठून भाजी कशी झाली. शुभ सकाळ मंडळी. काल रात्री पाऊस पडून गेला आणि म्हणजे काल जो संध्याकाळी पाऊस सुरू झाला ना, थोडा वेळ थांबला आणि परत रात्री पडत होता आणि आता सकाळ झालेली आहे. तर काल आपण aakur आणलेले आहेत. तर <laughs> aakur आणताना भरपूर मजा आली, खाली जंगलामध्ये खाली गेलेलो, पावसामध्ये धावत घरी पण आलो. तर आज म्हटलं त्या आकूरची भाजी कशी बनवायची, इझी रेसिपी असते, तरी पण काकी आज भाजी बनवणार आहे. तर भाजी कशी बनवायची ती आज आपण बघणार आहे. तर आता मी चाललेलो आहे गोधडीत आणि सकाळचं वातावरण एक नंबर झालं आहे. साधारण सकाळचे आत्ता 7:30 वाजलेत आणि सकाळी ॲक्च्युली खूप धुकं असतं, पण आज मला उठायलाच उशीर झाला. हे बघा, मस्त वातावरण झालेलं आहे सकाळचं. आणि इकडे बघता ही ॲक्च्युली पेरणी केलेली दाढ आहे. तर भाताची रोपं आता बघा वर आलेली आहेत, ही बघा. तर साधारण एक 15 दिवसामध्ये ही रोपं तयार होतील. त्याच्यानंतर मग ही जी फोड बेर केलेली ज्या मलकंड्या आहेत त्याच्यामध्ये लावणी केली जाईल. तर हे बघता हे गंग्याचं घर आणि इकडे हे संजयाचं घर. बघूया पम्या उठलाय का. म्याव म्याव पण कसा झोपलाय बघा मस्त. थंडी लागते. हां थंडी लागते माऊ.
हा बांडी आहे हा बघ.
हां हा बांड्या काय? हां तेच म्हटलं.
आणि हा सगळे भांड्याच आहेत, हे चायनीच आहे.
सगळे चायनीचेच आहेत ते बाकीचे. तरी पण आपलं एकदा चेक कर,
हा पण भांडे. हा हे बहुतेक चायनीचच आहेत.
चायनीचेच आहेत ना. तर हाच एक प्रॉब्लेम होता, आम्हाला वाटलं काय बरोबर आहे की नाही.
हा खरंच चांगला आहे तो भांड्या.
बांड्या. अच्छा पम्या, त्याचं नाव बांड्या. तो म्हणत होतास ना नाव काय, नाव काय कळत नाही. तर aakur आता
बाकीचा चाईन, ही चाईन आहे, त्याच्या खाली परत हे निघतं,
काय कंद असतं काय?
हा कंद असतो, ते कंद्याची पण भाजी बनवतात.
हां ते कधी बनवतात?
ते आता ह्या पुढच्या ह्या ही चायन संपले चाई तू खाली मग खतायची ते गणपतीच्या नंतर.
गणपतीनंतर. अच्छा तेव्हा बघू त्याची पण, बघूया भाजी बनवू.
त्याची पण भाजी चांगलीच होते, मस्त होते मटणासारखी.
होय ना, मटणासारखी. अच्छा तर आता हे जे aakur
ते आता आमचे हे झाले लावणी बिवणी झाली की ते आम्ही खतायची
अच्छा गणपतीच्या आसपास.
गणपतीच्या आसपास.
ओके. तर हे आहेत ना aakur आणलेले आपण, ते असे बारीक कापून घ्यायचे पहिले. जेवढे बारीक कापाल तेवढी भाजी मस्त होते ना. हा गावाकडचा साकटा इकडे कापून झालेत मस्त.
हे aakur कापून,
त्याला पाण्यात टाकले म्हणजे धुवून घ्यायचे ना. आणि इकडे काय घेतलंय आपण, कांदा,
लसूण, कांदा, टोमॅटो, मसाला, गोडा मसाला,
गोडा मसाला, हा संगमेश्वरचा खास गोडा मसाला. तर
तेल टाकले.
भाजी बनवून घेऊया. काकीची आजची पहिली रेसिपी आहे माझ्या चॅनलवरती काहीतरी. होय, कधी असं जेवायला इथंच असतो अर्धा मी, पण रेसिपी पहिल्यांदा दाखवतोय. चूल ॲक्च्युली बाहेर आहे, आपण पटापट गॅसवरतीच जेवण बनवतोय. लसूण जरा लालसर झाल्यावर लगेच कांदा टाकायचा. आणि काकी ॲक्च्युली वाडीत काय कार्यक्रम असेल तर जेवणामध्ये तिचाच नंबर असतो ना काकी, त्यामुळे कसं रेसिपी तर एक नंबर होणार आहे.
कांदा चांगला आता फ्राय झाला आहे. काय टोमॅटो टाकायचा? ओके, टोमॅटो पण घ्यायचा चांगला ना, मस्त एकदम परतवून.
हो हां.
हे इकडे बघताय, हे काय आहे कोणाला माहिती आहे का? काहीतरी इंटरेस्टिंग दिसतंय बघा. हे ॲक्च्युली जे झाडाला येतं ना शक्यतो, हे फणसाच्या झाडाला आलेलं ते हे असतं, बुरशीचाच प्रकार असतो ॲक्च्युली.
फणसाच्या
ह्याच्यासारखं म्हणजे आपली अळंबी असते ना, रोवणं, तर रोवणासारखं ते असतं. तर त्या काकीने थोडासा दिला इथे कलर, बाकी हा ओरिजिनल कलर आहे, एक नंबर आहे.
हा मीठ टाकते थोडा, हळदीचा कलर येऊ दे आणि ह्याचा कलर येऊ दे.
हां, थोडीशी हळद आणि हा मसाला.
लाल मसाला,
अच्छा, मिरची पावडर.
सब्जी मसाला थोडा.
अच्छा, हा सब्जी मसाला.
हा कलर वेगळा दिसेल, तो कलर वेगळा दिसेल. ते मसाला.
आता हा गोडा मसाला. संगमेश्वरमध्ये जर तुम्ही जर जेवण जर कधी खाल ना, तर हा खास मसाला बनवून ठेवतात शक्यतो. 7 ते 8 दिवस टिकतो ना बिना फ्रीजचा. तर शेतकरी जास्त करून कसे कामावर असतात दिवसभर, त्यामुळं हा गोडा मसाला वाटला की कसं जेवण जरा पटकन होतं. आणि याच्यामध्ये सगळं असतं, कांदा, खोबरं, मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवतात त्याच्यामध्ये, म्हणजे तो जास्त दिवस टिकतो.
आता हा कलर एकदम लाल दिसेल. हा भाजीचा झाला मसाला.
ग्रेव्ही झाली एकदम.
सोनू मला टीव्हीवर बघीन ना मग. हा
टीव्हीवर बघणार ना तू नंतर?
मग मामाची आई जेवण कशी बनवते ती टीव्हीवर बघा.
हा काय
टीव्हीवर कसं टीव्हीवर?
मोबाईलमध्ये दिसणार.
मोबाईलमध्ये पण दिसणार.
आता नाही, नंतरला. नंतरला व्हिडिओ गेल्यावर बघायचं ना. काल खेळता भजी.
हे किती वेळ ठेवायचं आपल्याला साधारण?
5-10 मिनिटं ठेवायचं, लगेच भाजी टाकायची.
अच्छा, एक 5 मिनटं तरी ठेवूया. थोडं मीडियम गॅस आहे. तर आपण थोडासा कोलिम घेतला आहे. कसं कोलिम जरासा टाकला ना आपण, तर aakur कापलेलं त्याच्यामध्ये टाकलं, म्हणजे कसं aakur पण धुवून होतील आणि कोलिम पण धुवून होईल. आणि थोडासा कोलिम टाकलात ना की चव कशी जरा भाज्याला, रानभाज्या आहेत ना त्याच्यामध्ये भारी लागतो कोलिम. तर आता हे धुवून घेऊया. तोपर्यंत इकडे हा जो मसाला आहे ना आपण ठेवला आहे थोडासा, त्याला पण बघा इकडे कड येतोय. तर आता बघा इकडे अशा प्रकारे त्यातलं थोडं पाणी काढून घ्यायचं आणि जो मसाला बनवला आहे त्याच्यात टाकायचं. आकूरची भाजी आहे ना, जर कधी खाल तर 2 भाकऱ्या जास्तच खाल, कारण जाम भारी लागते. याच टायमिंगला aakur मिळतात ना शक्यतो, आताच मेच्या एंडिंगला आणि जूनच्या स्टार्टिंगला, एप्रिलपासून मिळतात.
हा एप्रिल एप्रिल एप्रिल. हां
तोड होते त्याच्यानंतर.
हां हां
तेच म्हणजे साधारण एप्रिल, मे आणि जून या 2-3 महिन्यात aakur मिळतात. त्यामुळे या सीजनल भाज्या आवर्जून खाव्यात, अशा या भाज्या सगळ्या. हलकंसं पाणी टाकायचं ना, जास्त नाही.
हां, बस एवढं.
अच्छा, जेवढे aakur आहेत ना तेवढे शक्यतो पाणी टाकून घ्यायचं आणि शिजवून घ्यायचं मस्त. भाजी तयार. 5-10 मिनिटात भाजी तयार होईल ना.
मसाला.
थपथपीतच बनवणार आहेस ना, थोडा सुका नाही करणार ना?
हां, एकदम सुकं पण नाही, एकदम थपथपीत पण नाही, मीडियम.
मीडियम. ओके. मग आपल्याकडे अशी भाकरी पण आहे, भाकरी आणि आकूरची भाजी. सकाळची न्याहारी आज काकीकडे
ही आता भाजी तयार झाली.
तयार ना. ओके, चला आता काय तांदळाची भाकरी,
हां, आता तांदळाची भाकरी आणि ही भाजी.
आकूरची भाजी, अशी सकाळची न्याहारी आपली. तर इकडे वाड्यामध्ये इकडे बैल आहे, तिकडे पाडा आहे का की वासरू आहे?
दोन्ही पाडा तिन्ही आहे.
पाडच आहेत.
हां,
अच्छा, खायला घालते
खायला घालते आता. ही वैर नाही घेत ना,
याला ना अजून वांगरा करी घेत या बारक्याला शिकवायचं यावर्षी.
शिकवायचे आता. आता दोन जोत बनवायची त्याला.
लगेच तिकडून बघा माहिती पडलं खायला मिळणार आहे आता.
काय
तो आला पुढे, गाय पण उठली बघा लगेच. <laughs> खायला भेटणार आहे आता. ए तुला नको काय रे खायला काय? निवांत बसला.
हा बारका आहे ना, तोच लय कठीण आहे.
हां होय,
होय, मारतो पण माझं.
तो मारायला बघतो, मजाक करत असेल तो.
पण नाही, ती सगळं घाबरते बांधायला त्याला. मी नाही घाबरत, मी धरता मा शिंगोट हा तर कान आहे, कानावर धरते आणि बांधते.
हां चला, मस्त गरमागरम भाकऱ्या पण तयार होत आहेत, जेवून घेऊया.
ही बाय
या मंडळी जेवायला या. इकडे आकूरची भाजी जवला टाकून ती पण मस्त, तांदळाची भाकरी. इकडे सर्व मंडळी बसले जेवायला, मस्त.
मी जेवण सुरुवात केली. या जेवला.
इकडे आई आहे, इकडे आई आहे आणि इकडे काकी आहे.
गरम गरम भाकरी.
काकी भाकऱ्या बसते मस्त गरमागरम आणि आम्ही इकडे खातोय.
चांगली झाली भाजी, चांगली झाली.
हां
कोण मारून दे.
मग कोलिम टाकलं की मस्त. काय कर हाय मग
गावचा मेवा.
त्या मोबाईल
रानमेवा
रानमेवा, गावचा रानमेवा.
तो काय घेतो कोणी?
एक नंबर भाजी.
बा, कडक भाजी.
काय डोंगरची आणली नव्हती ती.
ती पण खाल्लीस तू.
नाही.
काय डोंगरची मैना काल आणली होती,
करवंद डोंगरची महिना.
होय.
ती काय?
करवंद
आहेत ना अजून?
होय.
खाल्ला ना दोन तीन आहे.
नाही, एक पण नाही.
तिनं नाही खाल्ला, मी खायत होती.
हॅलो.
एक पण नाही खाल्लं मी.
मी खायत होती, तुझ्या लेकानं हातातून ओढून घेतला.
भजी होती ती
अशी भाजी करून बघा
चले.
हातातच होती.
आणि चार माणसा बाजूला बसून बघा. भाजी खाऊन बघ, लय भारी.
या भाजी खाऊया, सगळ्यांनी खावा भाजी, मस्त झाले एकदम.
हम्म.
मी पण खातो.
चांगलं कोळीम कमी पडलाय.
जास्त टाकला नाही,
कोळीम कमी टाकलेला, पण आकूरची टेस्ट घ्यायची ना आपल्याला,
तुला आवडत नाही.
चांगलं आहे पण.
कोळीमची नाही घ्यायची. मस्त झालं की, एक नंबर.
तशी मला बनवता येते मस्त पण जेवण येतं मला.
अकलं जेवण चांगलं बनवता येतं.
आम्हालाच येत नाही.
<laughs> या मंडळी जेवायला. चला मंडळी, जेवण झालेलं आहे, भाकरी वगैरे खाल्ली. मी इथेच जेवलो. आईने भाजी घेतली. भाजी घेतलीस नाही?
हा.
ही बघा वाटीमध्ये भाजी घेतली. आई घरी जाऊन जेवेल. तर ॲक्च्युली आकूरची भाजी मजा येते खायला. आणि काल ॲक्च्युली मेहनत करून aakur पण आणलेले ना, आणि बटरवाला आलेला, तर बटर टोस्ट आणि खारी पण घेतलेली आहे. तर चला मंडळी, आता चाललेलो आहे घरी. तर हा ओव्हरऑल व्हिडिओ होता, aakur काढायचे कसे, बनवायचे कसे, खायचे कसे, सगळं काय दाखवलेलं आहे. तर आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Bye bye कराई, Bye bye.
Bye bye.
चला.